नमस्कार. सत्यजित निरूपाला बोलतो, निरूपा, तू माझ्याबद्दल कितीही घाणेरडा विचार कर, पण तरीसुद्धा जोपर्यंत माझ्या पाठीशी धूमकेतू आहे तोपर्यंत तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीस. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू माझ्या वाकड्यात शिरू नकोस, नाहीतर उगाचच तुझा जीव जाऊ शकतो. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए पनवती, जास्त शहाणपणा करू नकोस. तुला काय वाटलं रे, हिने तुला जेलमधून सोडवलं म्हणजे तू सुटलास? अरे तुझ्यावरती केस आहे केस, त्या केसमधून कसा सुटशील? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी आहे ना, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्या देविका पुढे होते आणि देविका बोलते, काय रे, तुला लाज नाही वाटली? एवढं सगळं करून सुद्धा तू घरात कसा काय आलास? मला खरंच तुझी कमाल वाटते. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय आहे ना, तू कितीही मला टोमणे मार, काहीही कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, हे तुझं घर नाही, हे माझ्या बापाचं घर आहे आणि ही गोष्ट कायम डोसक्यात घालून ठेवायची. तेव्हा मात्र देविका म्हणते, गप्प बस रे, एक गोष्ट तू लक्षात ठेव, या घरावरती हक्क आईंचा सुद्धा आहे. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, हो का? म्हणूनच तिने हे घर गहाण ठेवताना अजिबात विचार केला नाही. तिचा जर का हक्क होता तर तिने तो हक्क का गाजवला नाही? बोल ना, तिला काहीच या घराबद्दल काहीच का वाटलं नाही? तेव्हा मात्र चांगलीच बोलती देविकाची बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना सत्यजित, आल्या आल्या उगाच कशाला भांडणं उकरतोस, आणि तसंही विषय सोड सत्यजित. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बाप, अरे विषय तर मी काढलाच नव्हता, विषय हिने काढला. हिला तर मी हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो की तू हे सर्व थांबव, पण हिला मात्र माझ्या वाकड्यात शिरायचंच आहे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे झालं, आता तर मला काही ऐकायचं नाही. आणि आता जर का देविका तू तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर बघ. तेव्हा मात्र देविका चांगलीच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. इकडे मीरा देविकाला म्हणते, देविका काय आहे ना माहिती आहे तुला, तू कितीही प्रयत्न केलास, काही केलास तरीसुद्धा तुला जसं पाहिजे तसं नाही होणार. तुला काय वाटलं तू यांना या घरातून बाहेर हाकलवू शकशील? कितीही प्रयत्न झाला तरीसुद्धा तू यांना या घरातून बाहेर काढूच शकत नाहीस आणि बाहेर काढण्याचा तर प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पुरे, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? जरा विचार कर. आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे झालं मीरा, तुला काय वाटलं तू तुझ्या नवऱ्याला वाचवू शकशील? मीरा, कितीही प्रयत्न केलास तरी तू तुझ्या नवऱ्याला वाचवू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं जरा तरी विचार कर. देविका, असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट लक्षात ठेव देविका, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आम्ही कोणीच माफ करणार नाही. तेव्हा देविका काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच मीरा सत्यजितला बोलते, चला हो आत. आणि मीरा सत्यजितला आत घेऊन जाते. त्यावेळेला देविका निरूपाला बोलते, आई का गप्प बसलात तुम्ही? आई का काहीच बोलत नाही आहात? आई प्लीज काहीतरी बोला ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ देविका, आता शांत बसलेलंच बरं. आता जर का काही बोललं ना तर उगाचच नको ते होऊन बसेल. आणि काही झालं तरीसुद्धा मला आता नको ते बोलायचं नाही, माझा अपमान करून घ्यायचा नाही, आधी झालाय तेवढा अपमान पुरे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नशीब अक्कल आली. काय आहे ना, तुला हेच तर समजवण्याचा मी प्रयत्न करतोय, कितीतरी वेळा तुला हेच सांगण्याचा प्रयत्न केला. अगं निरूपा सुधार सुधार, पण नाही निरूपा, तू मात्र सुधारण्याचा प्रयत्नच करत नाहीस. असं का वागतेस कळतच नाही. पण एकच गोष्ट सांगेन निरूपा, जरा तुझं वागणं बदल. तेव्हा मात्र निरूपा काहीच बोलत नाही. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. काही झालं तरीसुद्धा मला हे कळून चुकलंय की तुम्ही कधीच सुधारू शकतच नाही. तेव्हा मात्र देविका खूप चिडचिड करत असते. तर इकडे सुधाकर मीराच्या रूममध्ये आलेले असतात आणि मीराचा हात हातात घेत म्हणतात, मीरा शेवटी तू माझ्या सत्यजितला सोडवून आणलंसच. मीरा खरंच तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र मीरा नक्की, दिलेला शब्द मात्र तू पाळलास. बाळा, मला सत्यजितची खूपच काळजी वाटत होती, पण तू मात्र मनावरचं दुःख हलकं केलंस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा तुम्हाला काळजी करायचा प्रश्नच नाही, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. बाबा तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुमच्यासोबत मी आहे आणि तुमच्यासोबत मी असताना तुम्हाला घाबरायची गरजच नाही.
तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, म्हणजे बाबा तुम्ही सर्वजण यांच्या पाठीशी होतात. त्यावेळेला सुधाकर म्हणतो, देविका तू काय बोलतेस? मी तर नेहमीच सत्यजितच्या पाठीशीच होतो. मुळात सत्यजित योग्य हे मला माहितीच होतं. तू एक नंबरची खोटारडी निघालीस देविका, आणि तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका काहीच बोलत नाही आणि देविका तिथून गुपचूप निघून जाते. त्यावेळेला सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा मानलं पोरी तुला, एवढं सगळं असताना सुद्धा तू कसं काय ॲडजस्ट केलंस? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा खरं सांगू का, हे सर्व रियामुळे झालं. रियाने मला मदत केली म्हणून तर मी यांना सोडवू शकले, नाही तर काहीही झालं नसतं. त्यावेळेला मात्र रिया हा शब्द ऐकताच सुधाकरराव बोलतात, अच्छा म्हणजे तीच ती मुलगी, बरोबर ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो बाबा तीच ती मुलगी. बाबा प्लीज तुम्ही तिला समजून घ्या ना. बाबा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं ती पोरगी खूप चांगली आहे गं, तिला समजून घेण्याचा प्रश्नच येत नाही. मला चांगलं माहिती आहे ती चांगलीच आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की मीरा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा चांगलीच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, बाबा असं नका ना करू. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा उगाच हा विषय वाढवू नकोस, हा विषय थांबव. आज सत्यजित घरात आलाय हेच आपल्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित घरात आल्यामुळे देविका आणि निरूपा आता काय करतील? खरोखर त्याला टोमणे मारत बसतील की त्याच्याबद्दल आणखीन काही कारस्थानं करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.